दहा पाचशे बेचाळीस लोकांमध्ये दहा उमेदवार त्यांचे आहेत. त्याच्यामुळे त्यांचं काय अस्तित्व आहे? त्यांच्या त्यांच्या पक्षाचं अस्तित्व काय आहे? त्यांचं येणार कधीच नाही, पण दहाही आले पूर्ण अगदी आभाळ कोसळलं तरी काय होणार आहे? येणार तर नाहीच आहे. माळशिरस तालुका विकास आघाडी देखील आहे, मनसे देखील या ठिकाणी आहे. सगळ्या वेगवेगळ्या पक्षांची आघाडी करून एक मोठी मोठ आपण बांधली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे नेते आहेत राहुल गांधी. आणि राहुल गांधींसोबत सव्वीस पक्ष आहेत आणि एक खिचडी आहे. ज्या खिचडीमध्ये कोण कोणासोबत आहे लक्षातच येत नाही. सगळ्यांना बसण्याची जागा आहे, सगळ्यांना बसवून मोदीजीची विकासाची गाडी सबका साथ सबका विकास म्हणत विकासाकडे जाते. दुसरीकडे राहुल गांधींच्या गाडीला डब्बेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. बरं, इंजिन कसं आहे? राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तुम्ही नाही मी इंजिन आहे. त्या ठिकाणी लालू प्रसादांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. इथे डब्बा नाहीच आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिन मध्ये सर्वसामान्य माणसाला बसायला जागा नसते. इंजिन मध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. आणि यांचं इंजिन तर कसं आहे? राहुल बाबांच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसतात. शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्या करता यांच्या इंजिन मध्ये जागा नाही. जगातल्या सगळ्या एजन्सी सांगतात पंचवीस कोटी लोकांना दहा वर्षात बाहेर काढलं. वीस कोटी लोक असे आहेत जे कच्च्या घरात राहायचे, मोदीजींनी त्यांना पक्क्या घरामध्ये आणलं. पन्नास कोटी कुटुंब असे आहेत ज्यांच्या घरी गॅस आला. पंचावन्न कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरी शौचालय आलं. साठ कोटी लोक असे आहेत स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये नळ नव्हता. आमच्या माता भगिनींना विहिरीवर नाही तर नदीवर जावं लागायचं. त्या साठ कोटी लोकांच्या घरी पिण्याचं शुद्ध पाणी सत्तर वर्षानंतर मोदीजींनी आणलं. ऐंशी कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरी दोन हजार वीस सालापासून मोदीजी फ्री रेशन देतात आणि पुढचे पाच वर्ष देखील त्यांच्या घरामध्ये जे रेशन लागेल ते फ्री देण्याचा मनोदय माननीय मोदीजींनी या ठिकाणी केला आहे. साठ कोटी आमचे तरुण असे आहेत की ज्या तरुणाईला मोदीजींनी मुद्राच्या अंतर्गत त्या ठिकाणी लोन दिलं, दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण बिना गॅरंटरचं त्यांना मिळालं. आज ते आपल्या पायावर उभे आहेत. ऐंशी लाख बचत गट तयार केली, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले. दहा कोटी महिला माता भगिनी आज मोदीजींच्या योजनेच्या अंतर्गत आपल्या पायावर उभ्या आहेत आणि यातल्या तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती दिदी बनवणार आहेत आणि हळूहळू या दहा कोटी महिला लखपती दिदी बनणार आहेत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. मी सांगतो, तालुक्याची निवडणूक नाही आहे, देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. देशाचा प्रधानमंत्री देश सुरक्षित ठेवू शकतो की नाही, देश सुरक्षित ठेवण्याची ताकद मोदीजींची आहे की राहुल गांधींची आहे? मी तुम्हाला आठवण करून देतो, तो काळ आठवा, आपल्या देशामध्ये रोज बॉम्बस्फोट व्हायचे आणि आपले पंतप्रधान मनमोहन सिंगजी त्या ठिकाणी अमेरिकेकडे जाऊन हात जोडून म्हणायचे, आम्हाला वाचवा, तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. आमचे प्रधानमंत्री एकशे चाळीस कोटीचे प्रधानमंत्री अमेरिकेत जाऊन रडायचे, अमेरिका काही करायचा नाही, पुन्हा आमच्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. मोदीजी प्रधानमंत्री झाले, अशा प्रकारचा बॉम्बस्फोट केला. मोदीजी होते, अमेरिकेकडे गेले नाही, थेट त्या ठिकाणी घुसले, सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना घुसून मारण्याचं काम हे मोदीजींनी त्या ठिकाणी केलं. माझा तुम्हाला सवाल आहे, दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये एक तरी बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तान्यांची झाली का? आतंकवाद्यांची झाली का? अरे हे सांगत होते तीनशे सत्तर रद्द केलं तर खून की नदिया बहेंगी. अरे खून की नदिया सोडा, एक पत्थर देखील कोणी मारू शकला नाही, कारण त्यांना माहिती होतं आता वाघाचं राज्य आहे, या ठिकाणी या देशामध्ये आपण काहीच करू शकत नाही. बंधू भगिनींनो, ही ताकद कोणाची आहे का? हा पुरुषार्थ कोणाकडे आहे का? आणि म्हणून देश कोणाच्या हाती द्यायचा त्याचा निर्णय या ठिकाणी घ्यायचा आहे. मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. या ठिकाणी ही जी काही म्हाड्याची लढाई आहे, आमच्या मीडियाने ही लढाई खूप मोठी करून टाकली आहे. असं वाटतं महाराष्ट्रामध्ये माढ्यामध्येच निवडणूक आहे आणि काही लोकांचं निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं वागणं असतं, मी आमच्या विरोधकांना एवढंच सांगतो, लोकशाही आहे, तुम्हालाही मत मागण्याचा अधिकार आहे, आम्हालाही अधिकार आहे. ज्याला मत द्यायचा आहे तो मतदान करणार आहे, त्याच्या मनात जो आहे त्याला तो मतदान करणार आहे. पण ठोकशाहीचा उपयोग करा तर उत्तर तसंच मिळेल. गुंडागर्दी ठोकशाही चालणार नाही. हे मोदींचं राज्य आहे. हे एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही राज्य चालवतो. मला धमकी कोणाला द्यायची नाही, धमकी येत नाही, पण एवढं लक्षात ठेवा, जर लोकशाहीवर कोणी आघात केला आणि कोणाला वाटत असेल की ठोकशाहीच्या आधारावर आमच्या कार्यकर्त्यांना थांबवू, तर ते जमाना गेला, तो जमाना नाही राहिला, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हालाही सांगतो, निडरतेने बाहेर पडा, निडरतेने, घाबरायचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये जर कोणी तुम्हाला थांबवत असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे एक अशा प्रकारचं मंत्र दिलेला आहे. पूर्वी राजाच्या पोटी राजा पैदा व्हायचा, राणीच्या पोटी राजा पैदा व्हायचा. बाबासाहेबांनी सांगितलं, आता राणीच्या पोटी राजा पैदा होणार नाही, मताच्या पेटीतून राजा पैदा होईल. आणि प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिला. बंधू भगिनींनो, हा जो काही एक मताचा अधिकार आहे, हा अधिकार योग्य प्रकारे वापरला पाहिजे. मगाशी आई साहेब सांगत होत्या ते खरं आहे. मला आठवतं, या ठिकाणी मी पहिल्यांदा जेव्हा आलो होतो, साधा आमदार होतो, या चौकामध्ये भाषण केलं होतं. प्रतापसिंग साहेब त्या काळामध्ये होते, मी घरामध्ये गेलो होतो, आई साहेब जेवायला देखील त्या काळामध्ये आलो होतो, मला त्याची आठवण आहे. आज तुम्ही मंचावर आल्या, मला खूप या ठिकाणी आनंद वाटतो. आणि खऱ्या अर्थानं जी खंत तुम्ही बोलून दाखवली, ती खंत दूर करण्याचं काम हे आम्ही निश्चितपणे करू, हे या निमित्ताने मी सांगतो. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, या वेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, या वेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारत देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा त्याकरता मतदान करायचं आहे.